स्वामी समर्थ. नित्यनियमाने सेवा करत असताल असताना काही गोष्टींचं भान ठेवणं खूप आवश्यक आहे आणि म्हणून तुमच्याकडून काही गोष्टी राहून तर जात नाही ना, या मात्र लक्ष देऊन पाहिलं पाहिजे. जाणून घ्या काय तुमच्याकडनं गोष्टी राहतात. बघा, प्रारब्ध कुणाला चुकलेलं नाही. जे आयुष्यात घडायचं ते घडणारच, परंतु जर गुरुकृपा आणि गुरुबळ आपल्या पाठीशी भक्कमपणे असेल तर समस्या सुसह्य होतात. अडचणीतून मार्ग काढण्याची ऊर्जा, प्रेरणा मिळते आणि गुरुबळ आणि गुरुकृपा लाभण्याचे अनेक मार्गसुद्धा आपल्याला सापडतात. आता हे गुरुभक्तीचे मार्ग कोणते आहेत? यापैकी सर्वोत्तम सर्वोत्कृष्ट मार्ग म्हणजे नाम आणि सेवा. आपण गुरुचे स्मरण आणि नापजप नामजप करून सेवा करून आपल्याला त्यांचे कृपांकित करण्याचे प्रयत्न करू शकतो. ह्याच्यामध्ये श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे केवळ स्वामींचे आश्वासन नाही तर भक्तांना दिलेले अभयच आहे असं मानलं जातं. तसेच अशक्यही शक्य करतील स्वामी ही स्वामी भक्तांची कालातीत श्रद्धा आहे. गुरुवारी विशेष करून स्वामींचे पूजन आणि स्वामींची सेवा केली जाते. स्वामी पाठीशी नित्य असतातच असा हजारो भाविकांचा अनुभव आहे. काही अनुभव आल्यानंतर स्वामीचरणांशी लीन होणारे सुद्धा अनेक जण आहेत. अनेक जण आपापल्या परीने स्वामींची सेवा करीत असतात. श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारे मनामध्ये विश्वास निर्माण होतो. कोट्यावधी भाविक स्वामींचे नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण, पूजन करतात. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारे सुद्धा अनेक जण आहेत. परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. या गोष्टी आचरा आचरणात आणण्यास स्वामींची पूजा आणि स्वामींच्या सेवेचे शुभफल अधिक चांगल्या प्रकारे मिळू शकते असं म्हटलं जातं. अनेकदा गोष्टी सकारात्मक घडत नाहीत असे वाटू लागते. अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या की नकारात्मक निर्माण नकारात्मकता निर्माण होऊ लागते. मात्र असे घडत असेल तर स्वामींवरील विश्वास कायम ठेवला पाहिजे. आपण जे काही करतो ते अधिकाधिक प्रामाणिकपणे करावं आणि अखंडित कोणतीही सेवा असो ती अगदी प्रामाणिकपणे, निर्मळ मनाने आणि एकाग्रतेने मनापासून शंभर टक्के करणं, समर्पित भाव ठेवून करणं हे गरजेचं असतं. उत्कट भावभक्तीची ताकद मोठी असून अशक्यही शक्य होण्याची किमया त्यात असते. स्वामी सेवा करताना नेमक्या कोणत्या गोष्टी आवर्जून केल्या पाहिजेत ते आपण आता बघूयात. <clears throat> पहिलं म्हणजे स्वामी सेवा करत असाल तर तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवा. स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळ संध्याकाळ एक वेळ ठरवून घ्या. धावपळीमुळे सकाळी शक्य होत नसेल तर तिन्ही सांजेला करा. दिवे लागण्याची वेळ ठरवा, त्याच वेळेला दररोज नियमितपणे स्वामींची सेवा करा. दोन म्हणजे एकदा वेळेचा संकल्प मनात केला की काही झालं तरी वेळ शक्यतो चुकवायची नाही. एखाद्या वेळेस चुकलीच तर स्वामींना क्षमा याचना करावी. स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा. स्वामींच्या समोर दिवा लावावा आणि त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती लावावी. शक्य असेल तर गोडाचे काही नैवेद्य म्हणून सुद्धा ठेवावे. अगदी दूध किंवा साखर ठेवली तरीसुद्धा चालू शकते. तीन म्हणजे स्वामींच्या आवडत्या गोष्टींचा नैवेद्य दाखवला तर अतिउत्तम. स्वामींच्या नैवेद्यात पिवळ्या रंगाच्या गोष्टींचा आवर्जून समावेश असावा. त्यानंतर स्वामींची मानसपूजा करावी. तसेच स्वामी चरित्र सारामृताचे पठण करावे. ह्याचे एकवीस अध्याय आहेत. दररोज तीन अध्यायांचे पठण केले तरी सात दिवसात एक पारायण पूर्ण होतं. शक्य असल्यास पुन्हा पहिल्यापासून अध्यायापासून सुरुवात करावी. यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांना तारक मंत्र म्हणावा. तसेच किमान एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. एकापेक्षा अधिक माळ जपल्यास अतिउत्तम, परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करत राहावे. शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी. शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी. यामध्ये खंड पडू देऊ नये. काही अपरिहार्य कारणामुळे सेवेत जर खंड पडलाच तर स्वामी समर्थांची मनापासून क्षमा याचना करावी. तसेच पुन्हा संकल्प करून सेवा सुरू करावी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींवर दृढ श्रद्धा आणि विश्वास हवा. ही सेवा करताना निशंक मनाने करावी. कोणताही किंतु मनात ठेवू नका. स्वामींवर अपार श्रद्धा ठेवून तुम्ही जर सेवा केली तर स्वामी नक्कीच सगळं शुभ करतील यावर विश्वास ठेवा. स्वामी महाराजांच्या प्रती केवळ नम्र शरणागत आणि समर्पण भाव असला पाहिजे. स्वामींची स्वामींवरील निष्ठा कधी गमावू नका. सतत नामस्मरणात राहा. इच्छा लवकर पूर्ण न झाली तरी निराश होऊ नका. इच्छा नक्की पूर्ण होणार याची पूर्णतः तुम्ही खा खात्री बाळगा. स्वामींची नित्यसेवा केल्यामुळे जीवन समृद्ध होईल आणि स्वामी कृपेमुळे आणखीन उन्नत होईल. हे करत असताना मनात विश्वास, भक्ती महत्त्वाची आहे. योग्य दिशेने सेवा करून स्वामीच्या आशीर्वादाने आध्यात्मिक प्रगती होते. स्वामी सेवेतून काहीतरी मिळावे अशी अपेक्षा जर आपसुकच केली जात असेल तर केवळ काहीतरी मिळण्यासाठी सेवा करू नका. आपण कर्म करत राहावे. स्वामी योग्य वेळ आली की सर्वोत्तम आणि सर्वोत्कृष्ट फळ देतात याबद्दल सुद्धा निश्चित राहा. तुम्हाला ही जी माहिती मी सांगितली ती आवडली असेल तर नक्कीच त्याला लाईक करा. ही माहिती तुमच्या सगळ्या लोकांपर्यंत पोचवा आणि शेअर करा. तसेच तुम्ही नवीन असाल तर श्री स्वामींच्या ब्रह्मांडनायक चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.